नमस्कार मंडळी, शंभर टक्के खात्री देऊन सांगते, तुम्ही जर का ही bred bhaji खाल्ली तर पावभाजीसुद्धा विसरून जाल. एवढी मस्त चमचमीत झणझणीत अशी पटकन दहा मिनिटात बनवून तयार होते. ही bred bhaji बनवण्यासाठी कोणत्याही भाज्या कुकरला उकडाव्या किंवा शिजवाव्या लागत नाहीत. चला तर मग पटकन रेसिपी बघूयात. इथे बघू शकता एक मध्यम आकाराची शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, दोन लहान आकाराचे टोमॅटो, दोन लहान आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून चिरून घेतलेले आहेत. सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडासुद्धा मध्यम आकाराचा चिरून घेतलेला आहे. ही bred bhaji आपण तव्यामध्ये बनवतोय. तव्यामध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं थोडंसं भाजलं की नंतरून त्याच्यामध्ये लसूण आणि अद्रक चिरलेला आहे तो घालायचा आहे. सुरुवातीला लसूण आणि अद्रक भाजल्याने काय होतं, त्याचा जो वास आहे, कच्चेपणा आहे तो निघून जातो. त्यानंतरून आपण जो बटाटा होता तो पाण्यामध्ये ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून काळा पडू नये. बटाटा स्वच्छ धुवून याच्यामध्ये घालून अर्धा ते एक मिनटं परतून घ्यायचा आहे. बटाटा बाजूला सारून नंतरून आपण याच्यामध्ये चिरलेला कांदा घालून कांदा हलकासा भाजलेपर्यंत परतून घेणार आहोत. जास्त लालसर करायचा नाही आहे किंवा करपवायचा सुद्धा नाही. कांदा भाजल्यानंतर बटाटा आणि कांदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतरून आपण याच्यामध्ये शिमला मिरची, टोमॅटो घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाज्यांचं प्रमाण जे आहे कमी जास्त करू शकता. तुम्ही याच्यामध्ये कोबीसुद्धा घालू शकता, फ्लॉवर, गाजर ह्या सगळ्या भाज्या घालू शकता. सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्याने भाज्या पटकन शिजतात. पटकन व्यवस्थित सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरून झाकण ठेवून एक मीडियम गॅसवरती ह्या ज्या भाज्या आहेत आपल्याला त्या शिजवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनटं भाज्या झाकण ठेवून शिजवल्यानंतर पुन्हा व्यवस्थित सगळ्या भाज्या मिक्स करायच्या आहेत. भाज्या आपण ज्यावेळी शिजवतो त्यावेळी काळजी घ्यायची आहे की त्या खाली करपू नयेत. जर का करपल्या भाज्या तर आपला जो भाजीचा फ्लेवर आहे तो पूर्णपणे बिघडतो. त्यानंतर भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, एका बाजूला सारून घ्यायच्या. त्याच तव्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा pavbhaji मसाला, एक चमचा धना पावडर घातलेली आहे. सुरुवातीला तेलामध्ये हे मसाले अर्धा मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा कच्चेपणा जातो. आणि त्यानंतरून ज्या आपल्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये हा मसाला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता तव्यावरती मी कशा पद्धतीने मिक्स करते आहे. तुम्ही जर का जास्त भाजी बनवत असाल तर कढईचा सुद्धा वापर करू शकता. मी थोडीशी बनवते म्हणून मी तव्याचा वापर केलेला आहे. सगळ्या भाज्या दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घेतल्या. त्यानंतर मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या एकजीव होतील. बघू शकता या पद्धतीने. फक्त सुरुवातीला आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहात. परत आपल्याला भाज्या शिजवायची सुद्धा गरज नाही. व्यवस्थित भाज्या मिक्स झालेल्या आहेत. मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला अर्धा ते एक मिनिट ह्या भाज्या ज्या आहेत त्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे मसाल्याचं जे कोटिंग आहे ते पूर्ण भाज्यांना व्यवस्थित लागलं जातं, एकजीव होतात. त्यानंतर याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. तुम्ही सेपरेट गरम पाणी करू शकता किंवा या पद्धतीने याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे तव्यामध्ये आणि या भाज्यांमध्ये ते सगळं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मस्तपैकी आपली ही कन्सिस्टन्सी अशी झालेली आहे. तुम्हाला जर अजून पातळ हवं असेल तर तुम्ही अजून याच्यामध्ये घालू शकता. पाणी घातल्यानंतर एक पाच मिनटं ह्या भाज्या आपल्याला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी आपली चमचमीत झणझणीत अशी ही bred bhaji बनवून तयार होते. चवीला इतकी सुंदर लागते की तुम्ही जर का एकदा केली तर पुन्हा पुन्हा हीच bred bhaji बनवून नक्की खाल.
बघू शकता हे मिश्रण तव्यावरती एका जागी गोळा व्हायला लागलं, अजिबात पसरत नाही आहे की समजायचं आपली परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार आहे. मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तुमच्या मित्रमंडळींमध्ये, परिवारामध्ये नक्की शेअर करा. बघू शकता किती झटपट अशी ही bred bhaji आपली बनवून तयार होते. आणि एक गोष्ट सांगायची राहून गेली, आपण जे अद्रक आणि लसूण चिरून घातलेला आहे त्याचा फ्लेवर मात्र खूप छान येतो या भाजीमध्ये. तुम्ही पण एकदा ही bred bhaji नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका चमचमीत झणझणीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.